बायको, जेवाय काय बनवलं का?
हो.
भूक लागली जाम.
आज आम्ही डाळ भात, बटाट्याची भाजी, खीर आणि पापड चपाती बनवली.
तुला बरोबर गुरुवारचं सुचतं का हे सगळं बनवायचं उपवास सोडाय टायमिंगला?
स्पेशल टाइमलाच काहीतरी बनवायचं असतं ना स्पेशल, मग आज बनवलंय मी उपवास सोडायला.
हां, रोज काय होतं बनवायला?
रोज रोज असं जेवण बनवायचं असतं का?
मग कधी बनवायचं असतं?
स्पेशल टाइमलाच बनवायचं असतं, कोण पाहुणे वगैरे आले किंवा उपवास, काहीतरी फंक्शन.
म्हणजे घरातल्या माणसांना नाही चालायचं चांगलं चांगलं, बाहेरच्या लोकांना चालायचं.
मग <laughs> बाहेरच्या माणसाला थोडी ना, आता उपवास माझाच आहे ना. मग
नाही, पण तू बोलली ना स्पेशल दिवशी, म्हणजे कोण बाहेरचं आलं की बनवायचं.
स्पेशल दिवशी म्हणजे आपल्यात काही नॉनव्हेजच असतं, पण असं उपवास वगैरे असलं की व्हेज बनवायचं असतं.
हम्म.
बनवतो का कधी आपण खीर चपाती काय?
मग ते व्हेजवाला बोलतेस, ते रोज पण करू शकतेस ना तू.
मग रोज असतोच ना. रोज मी तुम्हाला विचारते काय बनवू जेवण, काय बनवू जेवण, तुम्ही काय सांगता का मला?
आज विचारलं?
नाही.
आज कसं स्वतःच्या मनाने बनवलं?
<laughs> आज मला उपवास होता मग म्हणून म्हणलं.
हा, मग रोज तुझा उपवास बनवत करायचा आणि रोज चांगलं जेवण बनवायचं.
<laughs> तसं नाही, उपवास होता म्हणून मी काय म्हटलं की मी पण खाईन आणि सगळे घरचे पण खातील, घरचे म्हणजे काय तुम्हीच खाचाल म्हणून मी बनवले जेवण तसं.
मग रोजच बनव ना, प्रॉब्लेम काय रोज बनवायला?
रोज कशाला? रोज मी तुम्हाला विचारते, तुम्ही काय म्हणता, बघ तुझ्या मनाने तुला काय वाटेल ते कर.
मग तुझ्या मनाने बोललं की खिचडीच बनवायची.
खिचडी बनवते का रोज? रोज माणूस खिचडी खाईल का?
खिचडी आणि ती डाळ, एकदा डाळ कांदा असतो, एकदा डाळ भात आणि एकदा खिचडी.
पण मी रोज तुम्हाला विचारते ना, तुम्ही बोलायचं हे हे बनव, मी बनवेन. तुम्ही काय सांगतच नाही, मग मी डाळ भात नाही का सुकी भाजी बनवते.
काय नाही काय नाही, तू गावाला आल्यापासून लय झाली आळशी झाली आहे, आळशी, काम करत नाही अजिबात.
<clears throat> आता अजून तर सगळं घरदार साफ ठेवते, अजून काय पाहिजे?
तुला मुंबईच बरी आहे, सकाळी सकाळी उठायचं कामाला लागायचं. <laughs>
नको, हे बरं वाटतंय मला ही लाईफ, मला इथून जाऊ वाटत नाही उलट, माहितीये का?
जाऊ वाटा नाही, तर नवऱ्याला फक्त खिचडी चारायची.
मी रोज तुम्हाला खिचडी चारते का? रोज काही ना काहीतरी वेगळं आहेच जेवणात, तरी सुद्धा उपवासाला केलेलं चांगलं ना तेच दिसतं सगळ्यांना.
मग ते सगळं जाऊ दे, एवढ्या लाईटी कशाला चालू ठेवलं? वरची लाईट चालू आहे, तिकडची पॅसेजची लाईट चालू आहे.
आज पूजा मांडली ना, मग लाईट चालूच ठेवली.
पूजाचा लाईटीचा काय संबंध आहे?
घरामध्ये उजेड नको का? पूजा मांडली बघायला दिसायला नको आहे.
हॉलमध्ये उजेड बास ना, की सगळ्या घराच्या लाईटी चालू ठेवायच्या.
मग नाही, देवी येते घरात, सगळीकडे फिरून जाते म्हणून मी लाईट चालू ठेवली.
हां का, हुशार आहेस. तिकडच्या पण लावलं त्या साईडच्या, त्या बेडरूमच्या दोन.
नाही, ते तिकडे नाही जाणार, नाही जाणार तिकडे कोण.
का तिकडे देवी नाही येणार का? हुशार आहे.
तुम्ही मला भांडत जाऊ नका, तुम्हाला मी आधी सांगते. एक तर मी चांगलं जेवण बनवलं, तुम्ही बी खा मला बी खायचं. कधी तुम्ही बोलाय का की हा चांगलं जेवण केलंय आज?
किती वेळा बोललोय
किती कधी बोल,
आता? काय मी काय टाईम डेट काय लिहून ठेवतो का सांगायला तुला?
काय बोलत नाही काय नाही, नुसतं चांगलं चांगलं जेवण बनवलं तर मग माणसाला वाटतं की हा बाबा
हर टाईम तुला बोलतो मी, चांगलं जेवण झालं की चांगलं. मला सवयच आहे पहिल्यापासून, जेवण चांगलं असलं की लगेच तोंडा बोलतो जेवण चांगलं झालं.
हा बाबा आता चांगलं म्हणते की त्यांच्यासाठी बनवावं, असं पण नाही काय तुम्ही काय बोलतच नाही, जेवता की उठता की जाता. मग आज बघू आज काय बोलताय. हम्म?
चांगलं पण झालं पाहिजे, नुसतं बनवलं म्हणजे काय.
चांगलंच होतं, तुम्हाला माहिती आहे. डाळ भात बी चांगला होतो, खीर पण चांगली होती, बटाट्याची भाजी, चपाती, पापड तर काय रेडीमेड असतो. मग
ऐकूनच तोंडाला पाणी आलं.
मग हिला चारलं की आपण जेवूया.
अर्को पिल्लू
आणि रोज रोज सारखं सारखं बोलायचं नाही की तू उपवासाच्या दिवशी फक्त चांगलं जेवण बनवते. मी रोज चांगलंच बनवते.
पिल्लू काय करते तू? इकडे बघ पिल्लू, काय काय
खा
पिल्लू गाईसारखी अशी करू नको जीभवरती.
खाते की मी आज तिला पण मी फ्रेश केलं एकदम मस्त.
बघू इकडे बघ, ते बंद कर.
हम्म?
पिल्लू
मग पापड खा.
पिल्लू
तिथला कपडा द्या म्हणजे दोन पुसायचा कपडा द्या म्हणून
काय पकडू? इकडे बघ, हेअरस्टाईल दाखव तुझी, हेअरस्टाईल हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल. उठलं उठलं उठलं, तोंड भरलं सगळं याचं.
इकडे चला, मला लय भूक लागली.
हे बघ तुझी कामच्या मम्मी बघ इकडे.
ए काय
पिल्लू मम्मीला असं मारायचं नाही.
शिरावर पडला बाबा, असं मारू वाटतं ना पिल्लू तुला?
नाही नाही बाळ आहे. पिल्लू कळत नाही तुला?
बाळाला कळत नाही मम्मीला लागल म्हणून.
किती जोरात मारलंस मम्मीच्या हातावर. रागानं बघते, माझ्याकडे रागानं बघते, <laughs> रागाने बघते.
दात काढायचे तिथला कपडा. सकाळचे फोन आले, मेसेज आले की चांगली दिसते म्हणून. तुम्ही मला एका शब्दाने तरी बोलला का की तू चांगली दिसते?
जेव्हा तू मुंबईला ड्रेस घातला होता तेव्हाच मी बोललो चांगले दिसते.
तेव्हा काय ड्रेस घातला होता का? मी नव्हता ड्रेस घातला तुम्ही. आणि तेव्हाच सोडा, तुम्ही आता पण मला बोलायला पाहिजे ना की तू चांगली दिसतीये, ड्रेस चांगला दिसतोय. बोलला का तुम्ही?
हर टाइम कोण बोलणार चांगलं दिसतं म्हणून?
का बोललंच पाहिजे हर टाइम चांगली दिसते म्हणून.
एकदा बोललं संपला ना विषय.
बोलत नाही काय नाही.
चांगले दिसते बस, चिकनी दिसते एकदम.
काय नको आता, मी बोलल्याशिवाय तुम्हाला तर काय समजतच नाही अजिबात.
चांगलं दिसते बोललं तरी पण आता चिडते.
काय नको आता, मी बोलायच्या आधीच तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
चिकनी दिसते एकदम, चांगली दिसते.
नको मला तुमचं काय आता बोलणं, समजलं ना?
मेंटलच आहे. चांगलं बोलतो तरी पण चिडते.
मग तुम्हाला आधी नाही समजत का की बायकोला एखाद्या टायमाला बोलावं, चांगली दिसते, चांगला ड्रेस दिसतोय, का मला चांगलं नाही वाटणार का?
हर हर टाइम कोण एवढं बोलत नाही. एकदा बोललं की माणसाला समजलं पाहिजे. हा एकदा बोललं झालं.
एकदा कधी एकदा त्याला जमानाच आला तेव्हा बोलला होता तुम्ही. जमान्यानंतर नको बोलायला की चांगली दिसते म्हणून.
बोललो ना आता,
नको आता मला तुमचं काय बोललाय. मी बोलले तेव्हा बोलले, सगळ्यांनी फोन बिन केले, एखादं फोनवर बोलतीये. हम्म.
जाऊ दे, काय नाही बोलत.